यावेळी काँग्रेसने 100 पार केलं, 100हून जास्त जागा मिळवल्या तरी मोदींची अडचण होईल आणि भारतीय जनता पक्ष हा 300हून कमी जागा मिळवेल. दक्षिणेतील आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तामिळनाडू इथे भारतीय जनता पक्षाने वेगाने मित्र जमा करण्यास सुरुवात केली. द्रविड मुन्नेत्र कळघम DMK जोरदार, स्टॅलिन यांच्या DMK जोरदार लढत भारतीय जनता पक्षाची NDAची आघाडी देईल असं चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागले. काँग्रेसमधले जे बडे नेते आहेत, जे वेगवेगळ्या पत्रकार परिषदेत असतात किंवा राहुल गांधींच्या भोवती कोंडाळं करून बसलेले असतात, यापैकी कोणीही निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नाही. आणि साहजिकच आहे, ज्येष्ठ नेतेच निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये मरगळ येणं हे तर साहजिकच. भारतीय जनता पक्षाच्या स्वतःच्या जागा या फारशा संकटात नाहीत, संकटात आहेत त्या त्यांच्या मित्रपक्षांच्या जागा. पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी prashant dixit. नरेंद्र मोदींचं सरकार हे तिसरी टर्म पूर्ण करणार की नाही याची चर्चा सुरू असताना जो मुद्दा चर्चेला आलाय तो असा आहे की अबकी बार 400 पार हे होईल की नाही. आता हा जो मुद्दा आहे यामध्येच नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्षाच्या प्रचार तंत्राचं वैशिष्ट्य कळून येतं. मोदी सरकार तिसरी टर्म मिळवताना सर्वसाधारणपणे कोणतंही सरकार जेव्हा तिसऱ्या टर्मसाठी निवडणुकीला सामोरं जात असतं तेव्हा हा प्रश्न असतो की त्यांना खरोखर बहुमताचा आकडा पार करता येईल की नाही. कारण 10 वर्षाचा कारभार झाल्यावर बरचसं जनमत हे सरकारवर नाराज झालेलं असतं, कारण अनेकदा केलेले वादे इरादे हे पूर्ण झालेले नसतात आणि त्यामुळे एक प्रकारची नाराजीची भावना जनमनात असते आणि त्यामुळे तिसरी टर्म एखाद्या सरकारची जेव्हा चालू होते तेव्हा त्याला सत्ता टिकवता येईल की नाही याची चिंता ही सर्वसाधारणपणे व्यक्त होते आणि त्या अनुषंगाने सगळी चर्चा चालू असते. यावेळीही तसं झालं असतं, परंतु नरेंद्र मोदींनी एकदम 372चा आकडा भाजपच्या समोर ठेवला आणि NDA समोर 400चा आकडा ठेवला, त्यामुळे NDA 400 पार करणार की नाही हा चर्चेचा मुद्दा झाला. याच्यात गंमत अशी आहे की यामुळे चर्चेबाबतचं एक चर्चेचा हा मुद्दा बदलल्यामुळे जनतेचं निवडणुकीकडे बघण्याचं परसेप्शन, जो एक दृष्टिकोन असतो तो बदलण्याचा प्रयत्न किंवा धडपड नरेंद्र मोदींनी केली आणि त्यात किती यश येत आहे हे आता आपल्याला पुढच्या काळात लक्षात येईल किंवा आपल्याला दिसेल.
400 पार नरेंद्र मोदी करू शकतात अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करणं हे भारतीय जनता पक्षाच्या प्रचार तंत्राचं वैशिष्ट्य आहे. 372 किंवा 400 पारचं लक्ष कार्यकर्त्यांसमोर एखाद्या नेत्याने ठेवणं, सेनापतीने ठेवणं, यात काही आश्चर्यकारक गोष्ट नाही, कारण असं नेहमी केलंच जातं. जसं कुठल्याही खेळात जसं मोठं लक्ष ठेवलं जातं तसंच हे आहे. मुद्दा हा आहे की ते लक्ष विश्वसनीय आहे की नाही, ते लक्ष पार करण्याची हिंमत या संघामध्ये आहे की नाही हे जनतेला पटावं लागतं आणि मोदी त्यामध्ये यशस्वी झाले असा आतापर्यंतचा प्रचार दाखवतो. नाहीतर हेच लक्ष इंडिया आघाडीला सुद्धा समोर ठेवता आलं असतं. इंडिया आघाडी अशी घोषणा करू शकली असती की आमचं राहुल गांधींच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडी 400 पार करणार, परंतु तसं त्यांनी घोषणा केली असती तर ते लक्ष विश्वासार्ह वाटलं असतं का? इंडिया आघाडीची आत्ताची टीम, त्याच्यात जे सगळे मित्रपक्ष आहेत त्यांच्यात 400 पार करण्याची क्षमता आहे का याबद्दलच प्रश्न निर्माण झाले असते, किंवा काही जणांनी कदाचित ते लक्ष हास्यास्पदही ठरवलं असतं, टार्गेट, की इंडिया आघाडीने असं टार्गेट ठरवणं हेच हास्यास्पद आहे असंही म्हटलं असतं. 400 पारचं टार्गेट जेव्हा मोदींनी ठेवलं तेव्हा इंडिया आघाडीतील काँग्रेसचे जे मित्र आहेत माध्यमांमधले किंवा अन्य ठिकाणचे विचारवंत, ज्यांना आपण बुद्धिजीवी वर्गातले म्हणू, ते असं म्हणायला लागले की यावेळी काँग्रेसने 100 पार केलं, 100हून जास्त जागा मिळवल्या तरी मोदींची अडचण होईल आणि भारतीय जनता पक्ष हा 300हून कमी जागा मिळवेल. म्हणजे काँग्रेसचं टार्गेट त्यांच्याच मित्रांनी 100च्या वर न्यायला तयारी दर्शवली नाही किंवा 100च्या आतच ठेवलं. 100 पार केलं तरी फारच चांगलं. एक तर त्यांचे समर्थक चांगले उत्तम पत्रकार आहेत ते, त्यांनी तर असं म्हटलं की यावेळेस जर का विविध ओपिनियन पोल दाखवत आहेत की काँग्रेसला 70 जागा मिळतील, 70 ते 75 जागा मिळतील, तर एवढ्या जागा मिळाल्या तरी त्याच्यात समाधान मानलं पाहिजे, कारण निदान एवढ्या जागा मिळाल्या तर काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद तरी मिळवता येईल, जे आतापर्यंत या दोन निवडणुकात म्हणजे 2014 आणि 19 निवडणुकात त्यांना मिळालेलं नव्हतं. तेव्हा लक्ष्याचं, टार्गेटचं संख्या मोठी ठेवणं एवढ्यावर भागत नाही, ते टार्गेट जनतेला एक विश्वास देणारं लागतं, जनतेचा त्याच्यावर विश्वास बसायला लागतो किंवा बसावा अशी कामगिरी संघाची असावी लागते. आणि त्या अर्थाने म्हणजे ज्या पद्धतीने भारतीय क्रिकेट संघ हा विश्वचषक जिंकेल अशा पद्धतीची एक अपेक्षा भारतीय संघाने सातत्याने मिळवलेल्या विजयांमुळे अंतिम सामन्यात निर्माण झाली होती. अशा पद्धतीची अपेक्षा ही भारतीय जनता पक्षाबद्दल आत्ताच्या घडीला निर्माण झाली. परंतु हेही लक्षात ठेवलं पाहिजे, क्रिकेट प्रमाणेच निवडणुकीतही असं होऊ शकतं. अंतिम सामन्यात ज्या पद्धतीने भारतीय क्रिकेट संघ हारला अशी परिस्थिती सुद्धा निर्माण होईल का? अशी होऊ शकते. आणि सध्या त्याच आशेवर इंडिया आघाडीतील मित्रपक्ष आणि अन्य त्यांचे समर्थक, विविध माध्यमातील त्यांचे समर्थक, विविध क्षेत्रातील त्यांचे समर्थक आशा ठेवून आहेत. अर्थात ही शक्यता लक्षात घेऊन, म्हणजे अंतिम सामन्यात जरी आपण मोठं लक्ष ठेवलं असलं तरी अंतिम सामन्यात आपला पराभव होऊ शकतो, ही शक्यता लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाने गेले 2 आठवडे सफाईने पुन्हा एकदा NDA म्हणजे त्यांचे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स जे पूर्वीपासून अस्तित्वात होतं ते पुन्हा जागृत, रिव्हाइव्ह, त्याचं रिव्हायवल करण्यास सुरुवात केली. म्हणजेच त्यांनी मित्रपक्ष जोडण्यास फार वेगाने सुरुवात केली. गेल्या 2 आठवड्यात नरेंद्र मोदी जवळपास दक्षिण भारतात तळ ठोकून आहेत आणि जी त्यांच्या दृष्टीने कठीण राज्य आहे, भारतीय जनता पक्षाला जर का 400चं किंवा 372चं लक्ष गाठायचं असेल तर त्यांना काही राज्य त्यांच्यासाठी कमालीची अडचणीत आहे. हे राज्य म्हणजे तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि पश्चिम बंगाल. आता यातील प्रत्येक पश्चिम बंगाल वगळता दक्षिणेतील आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तामिळनाडू इथे भारतीय जनता पक्षाने वेगाने मित्र जमा करण्यास सुरुवात केली. बिहार हेही त्यांच्या दृष्टीने अडचणीचं राज्य होतं, आव्हान मोठं होतं. तिथे त्यांनी नितीश कुमारांना आपल्याकडे घेतलं. तामिळनाडूमध्ये त्यांनी PMK ला बरोबर घेतलंय आणि त्या पक्षाला चक्क 10 जागा दिल्या. याशिवाय अण्णा द्रमुक पक्षातील जयललितांचं निधन झाल्यानंतर अण्णा द्रमुक पक्ष हा नेतृत्वहीन झालाय जवळपास. त्या पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांना आणि खासदारांना जवळ घेऊन भारतीय जनता पक्षाने तिथे पाय रोवण्याची धडपड सुरू केलेली आहे. आणि द्रविड मुन्नेत्र कळगम DMK ला जोरदार, स्टॅलिन यांच्या DMK ला जोरदार लढत भारतीय जनता पक्षाची NDAची आघाडी देईल असं चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागलंय. तेथील जे अण्णामलाई म्हणून भारतीय जनता पक्षाचे तरुण नेते आहेत त्यांनी तर प्रचाराचा धूमधडाका लावलाय आणि त्यांना प्रतिसादही खूप चांगला मिळतो.
म्हणजे हे बिहारमध्ये लालू यादव यांचा मुलगा याच्या प्रचार, तेजस्वी यादवच्या प्रचार सभेची बरीच चर्चा होते, पण अण्णामलाई यांनी जी मद्रासमध्ये किंवा तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीच्या प्रचार सभा घ्यायला सुरुवात केली आहे त्याची मात्र फारशी चर्चा झालेली नाही, परंतु ती चर्चा होणं किंवा त्याकडे लक्ष वेधणं हे आवश्यक आहे. याचा अर्थ तामिळनाडूमध्ये फार उलटफेर होईल असं नाही, परंतु काही जागा जरी तामिळनाडूमध्ये भारतीय जनता पक्षाला मिळू शकल्या तर त्या हव्या आहेत. सध्या भारतीय जनता पक्षाचं धोरण असं आहे की जिथून जिथून म्हणून 1, 2, 3, 5 कितीही जागा मिळतील तिथे तिथे त्या जागा आपल्याकडे कशा येतील, त्या कोणत्या नेत्यामुळे त्या जागा आपल्याकडे येतील आणि जो नेता तिथे प्रभावशाली आहे छोट्या छोट्या विभागांमध्ये त्याला आपल्याकडे खेचून घ्यायचं. तामिळनाडूमध्ये ज्या पद्धतीचं काम केलंय तसंच त्यांनी आंध्रमध्ये केलंय. आंध्रमध्ये खरं तर तेलुगू देसम आणि जगनमोहन रेड्डी हे दोघे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत, पण त्यांनी तेलुगू देसम बरोबर आघाडी केली आहे आणि जगनमोहन रेड्डी हे फारसे नाराज होणार नाही, तिकडेही लक्ष दिलं. त्यामुळे हा एक अलायन्स त्यांच्या आंध्र प्रदेशातल्या जागा वाढवू शकतो. तिसरा भाग आहे तेलंगणात. तेलंगणात अद्याप अलायन्स झालेला नाही, परंतु भारतीय जनता पक्षाने BRS जे आधीचे तामिळनाडूचे तेलंगणामधील सत्ताधीश होते त्यांच्या विरोधातली आघाडी तीव्र केलेली आहे. त्यांची मुलगी कविता, चंद्रशेखर राव यांची मुलगी कविता यांना परवा दिल्लीला अटक किंवा त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं आणि त्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागलेला आहे आणि ते गेले अनेक महिने मागे पडलेलं प्रकरण पुन्हा पुढे आलंय. यातून भारतीय जनता पक्षाचा संदेश हा आहे की आम्ही BRS किंवा चंद्रशेखर राव, के चंद्रशेखर राव यांच्या बरोबर नाही, कारण चंद्रशेखर राव यांच्या बाबत सॉफ्ट भूमिका घेतल्यामुळे तेलंगणाच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला फटका बसला असा आकडेवारी दाखवतो. नाहीतर भारतीय जनता पक्षाचं मतसंख्या किंवा त्यांच्याबद्दल सहानुभूती बाळगणाऱ्या मतदारांची संख्या ही जवळजवळ 20% पुढे गेलेली होती. परंतु ऑल ऑफ अ सडन गेले वर्षभरापूर्वी भारतीय जनता पक्षाने काँग्रेसला मुख्य शत्रू मानलं आणि BRS पक्षाबद्दल म्हणजे की चंद्रशेखर राव यांच्याबद्दल थोडीशी सॉफ्ट भूमिका घेतली आणि त्याचा फटका तेलंगणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बसला. तसं होऊ नये म्हणून काँग्रेस आणि भाजप यांच्यातच तेलंगणामध्ये प्रमुख लढत राहील अशी धडपड आता त्या दृष्टीने आघाडीची रचना ही भारतीय जनता पक्ष करत आहे. पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाला समोरासमोर ममता बॅनर्जींची लढत आहे आणि ती खूपच ते काय म्हणू अगदी अटीतटीची होणार आहे, यात काही शंका नाही. तिथला इंटरेस्टिंग भाग, वेगवेगळ्या ज्या जनगणना होतात किंवा एक ओपिनियन पोल घेतले जातात त्यातून लक्षात असं आलंय की 20 ते 22% मतदार हे आपण कोणाला मत देऊ हे सांगू इच्छित नाही, अशांना सायलेंट वोटर म्हणतात. हे सायलेंट वोटर यांची संख्या साधारण 8 ते 10% इतकी असते, परंतु ती 20%च्या पुढे पश्चिम बंगालमध्ये असेल तर याचं एक कारण असं की त्यांना आपलं मत व्यक्त करायला धास्ती वाटते, भीती वाटते. त्यामुळे हा सायलेंट वोटर हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूला वळला तर भारतीय जनता पक्षाच्या पश्चिम बंगालमधील जागा वाढू शकतात. यामुळे महाराष्ट्र किंवा काही प्रमाणात दक्षिण भारत, कर्नाटक येथील ज्या सीट कमी होतील पुढच्या निवडणुकीत त्याची भरपाई पश्चिम बंगाल, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि एखाद दुसरी जागा केरळमध्ये मिळाली तर तेथून भारतीय जनता पक्ष करण्याचा प्रयत्न करतो. आणि यामुळे हे जोडकाम सगळ्या ठिकाणी चाललेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रात राज ठाकरे यांना पण भारतीय जनता पक्षाने जवळ घ्यायला सुरुवात केली. त्याबाबतचा अंतिम निर्णय हा व्हिडिओ तयार होईपर्यंत झालेला नव्हता, परंतु एकंदर चित्र असं आहे की राज ठाकरेंना भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात जवळ घेईल. याच पद्धतीने ओरिसामध्ये नवीन पटनाईक यांच्याबरोबर समझोता करेल आणि पंजाबमध्ये अकाली दलाबरोबरही पुन्हा समझोता करेल. आणि अशा पद्धतीने आपलं 370 जागांचं जे 372 जागांचं जे टार्गेट आहे आणि NDA साठी 400हून अधिक जागांचं जे टार्गेट आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने एक एक जागा आपल्या बाजूने घेण्याचा भारतीय जनता पक्ष प्रयत्न करत आहे. याचं कारण असं की भारतातल्या एकूण लोकसभेच्या 500 हून अधिक ज्या जागा आहेत त्यापैकी 100 जागा अशा आहेत की भारतीय जनता पक्षाचं जिथे अजिबात स्थान नाही आणि 150हून जागा अशा आहेत की जिथे भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट हा साधारण 60% दरम्यान आहे. त्यामुळे तेथील 60% स्ट्राईक रेट हा 80% पुढे नेणं आणि ज्या 100 ठिकाणी आपलं अस्तित्वही नाही तिथे मतसंख्या किंवा तिथे वेगवेगळे अलायन्स करून मित्रपक्ष जोडून आपलं स्थान NDAचं स्थान निर्माण करणं याला भारतीय जनता पक्षाने प्राधान्य दिलेलं आहे. याला तोंड देण्यासाठी किंवा हे जे आव्हान भारतीय जनता पक्ष उभं करत आहे किंवा ज्या पद्धतीने मतांची जुळवाजुळव करत आहे त्याला प्रत्युत्तर देण्याची क्षमता इंडिया आघाडीने अजून तरी दाखवलेली नाही. इंडिया आघाडीत अजूनही जागा वाटपाचा घोळ चालू आहे. उत्तर प्रदेशात जागा वाटप करण्याची जी बैठक झाली त्याला राहुल गांधी स्वतः उपस्थित नव्हते. राहुल गांधी किंवा प्रियांका गांधी उत्तर भारतातून निवडणूक लढवणार की नाही याबद्दल अद्याप निश्चिती नाही.
दुसरा महत्वाचा भाग म्हणजे भारतीय जनता पक्षाने आपल्या सगळ्या ज्येष्ठ मंत्र्यांना आणि नेत्यांना एक तर निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे आणि त्याचबरोबर एक एक 2 किंवा 4 लोकसभा मतदारसंघांची जबाबदारी त्यांच्यावर टाकलेली आहे. या उलट काँग्रेसमधले जे बडे नेते आहेत, जे वेगवेगळ्या पत्रकार परिषदेत असतात किंवा राहुल गांधींच्या भोवती कोंडाळं करून बसलेले असतात, यापैकी कोणीही निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नाही. त्यांना राज्यसभेवर तरी जायचंय. म्हणजे मुख्यतः निवडणुकीची एक जी धडपड असते, निवडणुकीसाठी जी एक मेहनत घ्यावी लागते लोकसभा निवडणुकीसाठी, ती करण्याची तयारी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये सध्या तरी, ज्येष्ठ नेत्यांमध्ये सध्या तरी दिसत नाहीये. आणि साहजिकच आहे, ज्येष्ठ नेतेच निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये मरगळ येणं हे तर साहजिकच आहे. महाराष्ट्रातच बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये खरं तर काँग्रेस हा प्रमुख पक्ष व्हायला हवा होता, परंतु महाविकास आघाडीची सगळी सूत्र ही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे गेली आहेत का असं चित्र निर्माण आहे. आणि आता राज ठाकरे जर का भारतीय जनता पक्षाबद्दल बरोबर गेले तर ही निवडणूक अधिकच चुरशीची होणार आहे, कारण मतदारांना अनेक ऑप्शन समोर येणार आहेत आणि त्यामुळे जिथे भारतीय जनता पक्षाचा स्ट्रॉंग उमेदवार नसेल त्या ठिकाणी, म्हणजे अन्य पक्षांच्या उमेदवार जिथे असतील, जिथे एकनाथ शिंदेचे उमेदवार असतील किंवा यांचे अजितदादा पवारांचे उमेदवार असतील, त्या प्रत्येक ठिकाणी अतिशय चुरशीची लढत होईल असं दिसतं. कारण ओपिनियन पोल आजपर्यंत असे सांगतात की महाराष्ट्रात जिथे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे तिथला जनमताचा कल हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने. थोडक्यात म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या स्वतःच्या जागा या फारशा संकटात नाहीत, संकटात आहेत त्या त्यांच्या मित्रपक्षांच्या जागा. म्हणजे इथे गंमत अशी होतीये की भारतीय जनता पक्ष NDA जर का आपण विचार केला तर भारतीय जनता पक्षाची स्थिती अशी आहे की तो पक्ष मजबूतीत आहे आणि त्यांचे मित्र पक्ष मात्र थोडेफार अडचणीत आहेत. विरुद्ध बाजूला म्हणजे इंडिया आघाडी घेतली तर मित्र पक्ष मजबूत आहेत जे काँग्रेस बरोबर आहेत, पण काँग्रेस ही मात्र दुर्बळ झालेली आहे. का असा हा कॉन्ट्रास्ट या निवडणुकीत समोर येतोय. यातील पहिल्या टप्प्याचं उमेदवार अर्ज भरण्याची सुरुवात ही आजपासून होत आहे आणि त्याचबरोबर त्यामुळे हे जे ॲक्विझेशन आणि मर्जर हा जो यशवंत देशमुखांनी शब्द काढलाय की राजकारणातही उद्योग क्षेत्राप्रमाणे सध्या ॲक्विझेशन आणि मर्जर हा भाग सुरू झालेला आहे, त्याला अधिक वेग येईल. त्याच्यात सुद्धा प्रचाराबरोबर अशा ॲक्विझेशन आणि मर्जर यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने किंवा सध्या आघाडी घेऊन NDA अधिकाधिक बलवान करण्याच्या दृष्टीने पावलं टाकलेली दिसतात आणि इंडिया आघाडीमध्ये मात्र अद्यापही त्या दृष्टीने जोरदार कामगिरी चालू आहे.
असं अजिबात चित्र दिसत नाही. धन्यवाद.